मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. सध्याचं राजकारण खोटं बोल पण रेटून बोल असंच काहीतरी चालू आहे. नेते मंडळी जोरदार या ठिकाणी एकमेकांवरती टीका करतात आणि टीका करत असताना ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादाही त्यांनी पार केलेल्या आहेत. या ठिकाणी शिवसेनेचे दोन भाग झाल्यानंतर ज्या उद्धव ठाकरेंकडे तिकीट मिळवण्यापासून भेट घेण्यापर्यंत जी तळमळ असायची, आज तेच नेते थेट उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करतायत. टीका टिप्पणी करणं हा राजकारणाचा स्वभाव गुणधर्म आहे. मात्र टीका टिप्पणी करत असताना कोणत्या लेवलला टीका टिप्पणी करावी याच्याही राजकारणात काही मर्यादा असायला हव्यात. ज्या उद्धव ठाकरे आणि मातोश्रीने या ठिकाणी रामदास कदम यांना सर्व काही दिलं, मंत्री केलं, आमदार केलं, या ठिकाणी मुलालाही आमदार करण्याचा या ठिकाणी शिवसेनेमुळेच हे सगळं झालेलं आहे. असं काही असताना रामदास कदम नेहमीप्रमाणे या ठिकाणी उद्धव ठाकरेंवरती पुन्हा एकदा टीकास्त्र चालवलं. याच दसरा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंवरती थेट गंभीर आरोप केला आणि स्वतःचंच हास्य करून घेतलं, अशी सध्या राजकीय वर्तुळात चर्चा जोरदार रंगू लागली आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार, युती होणार, मातोश्री आणि शिवतीर्थ या ठिकाणी दोघा बंधूंची भेटीगाठी सुरू आहेत, कार्यकर्त्यांच्याही या ठिकाणी बैठका सुरू आहेत. अशातच शिंदे गटाचे जे नेते आहेत रामदास कदम यांनी दसरा मेळाव्यामध्ये एक भाषण करत असताना थेट बाळासाहेबांच्या मृत्यूचा दाखला देण्यासाठी सगळं उदाहरणच या ठिकाणी काढलेलं आहे की त्या ठिकाणी कशा प्रकारे बाळासाहेब ठाकरेंच्या आम्ही जवळ आहोत आणि त्यांचा मुलगा असून त्यांनी कसा त्रास दिला हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःचंच हास्य करून घेतलेलं आहे. लोकांच्या मनामध्ये प्रचंड चीड निर्माण झाली. बाळासाहेब ठाकरे हे सर्वसाधारण व्यक्ती नसून ही सर्वसामान्य शिवसैनिक आणि मराठी माणसाची न्याय हक्कासाठी लढणारा आणि अतिशय महत्त्वाचा एक नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि सर्वस्वी अधिकार त्यांच्या मुलाचा म्हणजे उद्धव ठाकरे यांचा आहे. मात्र बाळासाहेबांच्या आम्ही किती जवळचे आहोत, बाळासाहेबांचा विचार आम्ही पुढे घेऊन कसं जातोय हे दाखवण्यासाठी त्यांनी निवडणुकीच्या तोंडावरती जे काही या ठिकाणी वक्तव्य केलं ते वक्तव्य आता शिंदे सेनेच्या चांगलंच अडचणीत आणणारं ठरलेलं आहे. एकीकडे मराठी माणूस या ठिकाणी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे शिंदे गटापासून लांब जाताना दिसत आहे सर्वेनुसार, त्याच ठिकाणी हे वक्तव्य करून पुन्हा एकदा जखमेवरती मीठ चोळलं आणि मराठी माणसाच्या मनातून शिंदे सेना उतरत चालली असल्याची चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. अशा बेताल नेत्यांच्या वक्तव्यांना या ठिकाणी शिंदे सेनेमध्ये सुद्धा थारा नाही. या ठिकाणी शिंदे सेनेचे सहकारी नेते आणि मंत्री यांनी हात वर केलेले आहेत. रामदास कदम बोलले असतील तर त्यांच्याकडे काही असतील, मात्र आपल्याला याबाबत काही बोलायचं नाही, आपल्याला याबाबत काही माहिती नाही, असं थेट भरत गोगावले कोकणातीलच मंत्री यांनी हात वर केले. एकीकडे शिंदे सेना अडचणीत आणण्याचं काम असे बेताल वक्तव्यांमुळे होते, तर दुसरीकडे त्याच वक्तव्यामुळे ठाकरेंच्या सेनेमध्ये चांगलीच ऊर्जा निर्माण होते.
ही वाक्य घडल्यानंतर शिंदे सेनेच्या विरुद्ध ठाकरेंची सेना चांगलीच आक्रमक आणि जोमाने पुढे येताना दिसत आहे. यामुळे ठाकरे बंधूही यांच्या मनोमिलनाच्या भेटीगाठी जोरदार रंगू लागलेत. यावरून शिंदे सेनेमधले जे नेते आहेत ते तोंडघशी पडले हे पुन्हा एकदा स्पष्ट होताना दिसत आहे. मित्रांनो, या ठिकाणी शिंदे सेनेमध्ये गेलेले नेते कशा पद्धतीने गेलेले आहेत हे सर्वश्रुत आहेत आणि त्यांच्या या बेताल वक्तव्यामुळे शिंदे सेना अडचणीत येते का? मराठी माणसाचा येणारा हा निवडणुकीचा काळ कोणाच्या बाजूने उभे राहील, ठाकरे बंधू की Eknath shinde, याबाबत आपल्या काय प्रतिक्रिया आहेत कमेंट करावं. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.